सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता नुकत्याच दोन आनंदाच्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवणे माझं काम आहे आणि म्हणून त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आपल्याशी संवाद साधत आहे. पहिली जी काय आनंदाची बातमी आहे म्हणजे मातोश्री विकास सेवा सोसायटी भाडळी खुर्द हिच्या चेअरमनपदी पुन्हा एकदा या ठिकाणी आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय विश्लेषक असणारे मोहनराव डांगे यांची चेअरमनपदी पुन्हा एकदा बिनविरोध निवड झाली. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन म्हणून राजेंद्र माने यांची निवड झाली. या दोघांचंही आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो, आणि त्यांना अभिनंदन पण करतो की कारण ही निवडणूक बिनविरोध झाली, कुठल्या प्रकारचा मतभेद न ठेवता विधायक विकासाचं स्वप्न घेऊन मोहनराव डांगे यांनी जो काही प्रयत्न केला त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि ते यश म्हणून ही निवडणूक बिनविरोध होऊन सर्वांच्या सहमतीनं पुन्हा एकदा त्यांची निवड झाली आणि त्याबद्दल ते अभिनंदनास पात्र आहेत आणि म्हणून मी त्यांना या ठिकाणी त्यांचं अभिनंदन दोघांचंही करतो आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करून त्यांना पुढील कामासाठी मी शुभेच्छा देतो. दुसरी एक आनंदाची गोष्ट आहे, सासकलच्या एका सुपुत्राची आनंदाची गोष्ट आहे, ती आपल्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. खरं तर वास्तविक पाहता अशा विद्यार्थ्याचं या ठिकाणी सत्कार व्हायला पाहिजे, त्या विद्यार्थ्याचं कौतुक व्हायला पाहिजे, कारण आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज, आईवडील काबाड कष्ट करतायत, अनेक वर्ष करतायत, निष्ठेनं करतायत, कोणाचाही एक पैशाला कधी ते मिंदे नाहीत, परंतु अशा काबाड कष्ट करणाऱ्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज जेव्हा एखादा चिरंजीव, त्यांचा एका मुलगा त्यावेळेस जेव्हा त्याचं चीज करतो त्यावेळेला अभिमानाची गोष्ट आहे, ती गावासाठी आणि समाजासाठी आणि सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अशीच एक घटना घडलेली आहे, ते म्हणजे आपले सूरज आनंदराव फुले हे आपल्या गावचा एक चांगला सुपुत्र आहे, ज्यांची आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी या ठिकाणी नागपूरच्या आरोग्य विभागात सांख्यिकी अन्वेषक म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे ते सेट परीक्षासुद्धा उत्तीर्ण झालेले आहेत आणि सहाय्यक प्राध्यापक म्हणून सुद्धा त्यांची निवड झालेली आहे. आणि त्या दृष्टीनं मी त्या सूरजचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सासकल जनांदोलन समितीच्या वतीनं, सासकल ग्रामपंचायतच्या वतीनं मी सूरजचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यानं याच पद्धतीनं इथपर्यंत न थांबता पुन्हा परीक्षा देऊन आणखी चांगली याच्याही पुढची पोस्ट त्यांनी काढावी यासाठी मी त्याला शुभेच्छा देतो. या शुभेच्छामध्ये फक्त सूरजसाठी शुभेच्छा नाही तर त्याच्या आईवडिलांसाठी शुभेच्छा आहेत, कारण आईवडिलांनी अतिशय काबड कष्ट आम्ही ला लहानपणापासून बघतोय, अतिशय कष्ट करून त्यांनी सूरजला घडवण्याचं काम केलं आणि सूरजनं सुद्धा त्याच जिद्दीनं अभ्यास केला आणि आज तो सरकारी हुद्द्यावरती त्याची नेमणूक झाली आहे आणि तो आज नागपूर या ठिकाणी कार्यरत झालेला आहे, हजर झालेला आहे. आणि म्हणून सूरजसाठी शुभेच्छा आहेत, त्याचं अभिनंदन तर आहेच, पण पुढील आणखी एखादी पोस्ट याच्याही वरची पोस्ट त्यांनी काढावी यासाठी माझ्या त्याला मनपूर्वक शुभेच्छा आहेत. मित्रांनो, हे दोन घटना अतिशय आनंदाच्या आहेत म्हणून आपल्याशी बोलावं म्हणून मी दोन गोष्टीचा या घटनांचा उल्लेख आपल्यासमोर केला. आता महत्त्वाच्या विषयाकडे आपण जाऊ. या ठिकाणी जेव्हा मोहनराव डांगे यांचा मी उल्लेख केला, ते चेअरमनपदी बिनविरोध निवड झाले, आणि आनंदाची गोष्ट आहे. मोहनरावसारखा कार्यकर्ता जो तळागाळातील माणसांसोबत त्याचं ऋणानुबंध आहे, प्रत्येक माणसाशी त्यांनी नातं जपलेलं आहे, तो या जातीतला, या धर्मातला, या पंथातला या माणसाने कधी पाहिलं नाही, परंतु त्यांनी या ठिकाणी गावला गावाच्या विकासाच्या दृष्टीने, विधायक विकासाच्या दृष्टीनं दोन पावलं पुढे जाऊन सोसायटीची निर्मिती केली. मोहनराव, मी एवढंच या ठिकाणी खंत करेन की जे मोहनराव तुम्हाला जमलं ते आम्हाला जमू शकलेलं नाही, कारण या गावामध्ये अशा प्रकारची प प्रचंड अशी एक बचबच आहे, ज्या ठिकाणी आमच्या गावात सोसायटी आहे पण ती सोसायटी मुठभर दोन तीन घराच्या हातात आहे. कारण आता आपल्याला सगळ्यांना कल्पना, आता इलेक्शन लागणार आहे ग्रामपंचायतचं. इलेक्शन लागणार म्हटलं की आमच्या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि पदाधिकारी आणि ती दोन तीन मुठभर घरं ही आपल्या जवळ मतदान मतदार खेचण्यासाठी लोकांना सोसायटीची कर्ज वाटली जातात, त्यांना लाभ दिले जातात आणि हे लोक आपल्याबरोबर कसे येतील आणि गावची सत्ता आपल्या हातात येईल. गेल्या पंधरा वर्षामध्ये जर आपण आलेख पाहिला तर ज्यावेळेस आमच्याकडून सत्ता गेल्यानंतरचा जर आलेख पाहिला, असं ठोस असं कोणतं काम झालं, कोणतंही काम ठोस असं झालं नाही. जी कामं झाली, शाळेचं सुद्धा काम सासकल जनआंदोलन समितीच्या आमच्या कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला म्हणून ह्या शाळेच्या दोन इमारती या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. कुठलंही काम घ्या, प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. अकरा मुद्द्यांमध्ये नऊ मुद्द्यांमध्ये अनियमितता आढळलेली आहे, त्यांच्यावर कारवाई ते पात्र आहेत, परंतु अजून कारवाई झालेली नाही. असं असताना ही सोसायट्या असतात कशासाठी, तर अल्पभूधारक शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या विगा विधायक विकासासाठी, त्यांना बी बियाणं असेल, खतं असतील, वित्तीय पुरवठा असेल, कर्ज असेल, या गोष्टीसाठी असतात. परंतु ही गावातली मुठभर लोकं जी आहेत, जी घराणी आहेत, त्यांनी ती सोसायटी आपल्या ताब्यात ठेवलेली आहे आणि तेवढ्याच कुटुंबांना ते कर्ज देतात, तेवढ्याच कुटुंबांना कर्ज माफी मिळते, तेवढ्याच कुटुंबांना बी बियाणं मिळतं, खतं मिळतात. परंतु सामान्य अल्पभूधारक शेतकऱ्यांना मात्र ते सोसायटीचा सदस्यसुद्धा करून घेत नाहीत. आणि त्यामुळं मी असं म्हणेन की मोहनराव, जे तुम्हाला जमलं ते आम्हाला जमत नाही. कारण या ठिकाणी आमच्यासारखा कार्यकर्ता जर काय पुढं येऊन करायला लागला, काही नवीन गोष्टी आणू पाहू लागला, तर पुन्हा त्या माणसाकडे जातीय भावनेतून बघणारे सुद्धा आमच्या गावामध्ये भरपूर आहेत आणि ते आम्हाला ऐकायला मिळतं. या पद्धतीनं आम्ही कोणाची पर्वा करत नाही, परंतु आम्हाला ज्यावेळेस असं ऐकायला मिळतं की जाती जातीच्या मनामधला जो द्वेष आहे, हे खालच्या जातीचा, हा वरच्या जातीचा, ह्या अमक्याचा, हा तमक्याचा, हे राजकारणामधली ही बजबज जी आहे त्यामुळं गावचा विधायक विकास कुठंतरी खुंटलेला आहे. आणि तो विधायक विकास प्रत्येक माणसाकडे बघताना त्याच्या जातीकडे पाहिलं जात आहे. या ठिकाणी आपल्याला जे जमलं, तुम्ही नवीन सोसायटीची निर्मिती केली. आज या ठिकाणी आमच्या गावात सोसायटी आपल्या गावात सासकलमध्ये आहे, पण त्याचा उपयोग काहीच नाही. ते फक्त मुठभर लोकांना त्याचा उपयोग होते. कर्ज त्यांनाच मिळतात, कर्जमाफी त्यांनाच मिळते, बी बियाणं त्यांनाच मिळतात, खतं त्यांनाच मिळतात, फायदा त्यांनाच मिळतो. शेतकऱ्यांनी, अल्पभूधारक शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडं? ना तिथं ते त्यांना सभासद करून घेतलं जात नाही, ना कर्जामध्ये त्यांना घेतलं जात नाही, कुठल्या प्रकारचे प्राथमिक सदस्यत्व त्यांना दिलं जात नाही. आणि हे सगळं असताना आणि मग मात्र आम्ही जर काय छो छोटी कामं करायला लागलो, आम्ही जर या ठिकाणी भ्रष्टाचाराला विरोध करायला लागला तर गावात ह्या लोकांनी असं केलं तसं केलं, गावच्या गोष्टीमध्ये विधायक विकास कुठला, आम्ही विका विधायक विकासाला आमचा कुठलाही विरोध नाही. परंतु जी विकासाची कामं आली आहेत, गप्पी मासे सेंटर कागदावर आहे, कुठंच गप्पी मासे सेंटर केलेलं नाही. शाळेची घसरगुंडी आजही सडते त्या ग्रामपंचायत, म्हणजे लाज वाटली पाहिजे सरपंचांनी त्यांच्या सगळ्याच लोकांना की आज ती ग्रामपंचायत जी शाळेनं घसरगुंडीची मागणी केलेली नसताना ती लोखंडी घसरगुंडी रात्रीच्या अंधारात आणून टाकलेली आहे, ती आजही त्या ग्रामपंचायतच्या समोर या ठिकाणी पडलेली आहे. म्हणजे थोडं तरी आपल्याला काहीतरी आत्मभान असलं पाहिजे. सोसायट्या ह्या तुमच्या जहागिऱ्या नाहीत, ती इथल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना वरती आणण्यासाठी, त्यांची आर्थिक उन्नतीसाठी या सोसायट्याची निर्मिती झालेली आहे. परंतु ते भुजंग असतं ना, त्या खजिन्यावर जसा भुजंग बसतो तशी ही चार पाच कुटुंब त्या सोसायटी त्यांनी त्यांच्या ताब्यात ठेवली. ह्या या कुटुंबातला चेअरमन झाला की त्या कुटुंबातला चेअरमन होतोय, या कुट ज्याला काय लिहिता वाचता येतं, ज्याला काही कळत नाही तो चेअरमन म्हणून बसवायचा, नामधारी त्याला चेअरमन करायचा, पदं ह्यांनीच भूषवायची. आणि पुन्हा गावात आमच्यासारखे कार्यकर्ते जर काम करायला लागलं तर तो तमक्या जातीचा, तो तमक्या जातीचा, गाव ह्यांच्या हातात दिलं, आम्ही उच्च कुळातले, हे कनिष्ठ कुळातले. अरे कशाचं कुळण कशाचं काय? माणसाचा जन्म हा या ठिकाणी आपण सप्ताह बसवतो, आपण या ठिकाणी सर्वभूती ईश्वर एक आहे असं मानत असताना कसल्या जातीन कसले धर्म घेऊन बसलाय? माणूस हा इथला महत्त्वाचा केंद्रबिंदू संतांनी सांगितलेला आहे, परंतु तो विचार यांच्यामध्ये नाही. आज जर अशा पद्धतीनं आज बघतोय आपण, ह्यांची ह्याच कुटुंबांना कर्ज आहेत, ह्याच कुटुंबांना कर्जमाफी मिळते, आम्हाला साध्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना सभासदसुद्धा करून घेतलं जात नाही. आणि इलेक्शन मात्र जवळ आलं की मग कोण कोणतं घर बाबा आपल्याला कुठल्या वार्डमधनं मतदान कमी पडते, हां तीन नंबर वार्ड, मग तीन नंबर वार्डमध्ये किती कुटुंब कमी आहेत, एक पाच कुटुंब, म्हणजे चला बोलवा, त्यांची कागदपत्र आणा, द्या त्यांना कर्ज. अशी कर्ज देऊन ती माणसं मिंदी केली जातात आणि इलेक्शनमध्ये त्याचा फायदा उठवण्यासाठी या सोसायट्या यांच्या बटेक किंवा जागिरी बनलेल्या आहेत आणि हे भुजंगासारखं त्या सोसायटीवरती बसलेले आहेत आणि हे आपल्या राजकीय फायद्यासाठी या सोसायटीचा वापर करत आहेत. तर माझं एवढंच कळकळीचं सांगणं आहे की मोहनरावांना ज्या पद्धतीनं जमलं त्यांनी त्या पद्धतीनं त्यांची सोसायटी नवीन उभी राहिली. ते आम्ही जर या ठिकाणी करायला लागलो तर आम्हाला प्रचंड विरोध होतो. मागं आम्ही एकदा ध्वजारोहण केलं नाही, आम्ही त्याची विचारणा केली, माहिती अधिकार टाकला, त्यांच्या निबंधकाने आम्हाला उत्तर दिलं की सोसायटीला कार्यालय नसल्यामुळं आम्ही झेंडा फडकवला नाही. आणि आता मात्र त्या ठिकाणी जिथं पूर्वी झेंडा त्या शाळेच्या समोर फडकवलं जात होतो, तिथं झेंडा फडकवताय तुमचा चेअरमन येऊन तिथं फडकवतोय झेंडा, का बरं? त्यावेळेस आम्ही जेव्हा विचारणा केली होती तसं आम्हाला लेखी तुम्ही दिलं की सोसायटीला ऑफिस नसल्यामुळं या ठिकाणी आम्ही झेंडा फडकवत नाही. आता कुठे सोसायटीचं ऑफिस असेल तर आम्हाला दाखवा, आणि जर सोसायटीला ऑफिस असेल तर झेंडा तिथंच फडकवा, तो गावात कशाला आणता? तुमच्या चार दोन कुटुंबाची जागीर आहे तर तुमच्या दारात झेंडे फडकवा, तिथं कशाला गावामध्ये आणताय तुम्ही? या ठिकाणी हे पोटतिडकीनं का म्हणावं लागतं? आज आमच्या अल्पभूधारक शेतकऱ्यांची परिस्थिती नाही, त्यांना उत्पन्न निघत नाही, त्यांना कर्जाची गरज आहे, कर्ज मिळत नाही, कारण सभासद आम्ही नाही, आम्हाला सभासद तुम्ही करून घेत नाही. मग सोसायटी का तुमच्या बापाची का कुणाची जागिरी आहे का? ते सगळ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, पण तो दिला जात नाही. आणि एका बाजूला आम सांगायचं की यांच्यामुळे विकास खुंटला, यांच्यामुळे गावचा विकास होत नाही. अरे तुम्हाला जागोजागी मुरुम, साधा मुरुम रॉयल्टी भरून मुरुम टाकता नाही, सगळीकडे घाणीचं साम्राज्य आहे. त्या ठिकाणी जलजीवन मिशनची संपूर्ण खोदकाम केलेलं, सगळे रस्ते चढ उतार झालेले आहेत, स्मशानभूमीची अवस्था वाईट आहे, रस्त्यांची अवस्था वाईट आहे. हे सगळं उघड्या डोळ्याने सगळ्या गावाला दिसतंय. आम्ही तुम्हाला कामाला तुमचे हात बांधलेत का? तुमचे हात मोकळेच आहेत ना, पण तुम्हाला ते करण्याचं विजन आणि मिशन तुमच्याकडं नाही. तुमच्याकडं फक्त आम्ही श्रेष्ठ, आम्ही श्रेष्ठ, आम्हीच पाहिजे, सत्ता आमच्याकडेच पाहिजे, सगळं आम्हालाच पाहिजे, हे बी आम्हालाच पाहिजे, ते बी आम्हालाच पाहिजे. आणि आमच्याला आम्हाला जी मदत करणारी माणसं आहेत त्याला म्हणणार ह्यांनी त्यांना अंगावर घेतलेलं आहे, ह्यांनी त्यांना फू फूस आहे, ह्यांची त्यांना, आम्हाला कुणाच्या फूसची गरज नाही. आम्ही स्वतंत्र व्यक्तिमत्व आहोत, गावचे आम्ही नागरिक आहोत आणि येणाऱ्या सुद्धा निवडणुकीमध्ये आम्ही त्याच ताकदीनं उत्तर द्यायला समर्थ आहे. आमच्या प्रश्नाची उत्तरं येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा तुम्हाला द्यावीच लागतील. आमच्याकडं सगळे कागदपत्र रेडी आहेत. आम्ही ती इलेक्शनच्या तोंडावरती आम्ही ती फ्लेक्सच्या स्वरूपात आमच्या अख्ख्या गावाला तुमचे काळे कोळसे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्यामुळं मी एवढंच सांगेन की विधायक विकासामध्ये आड येऊ नका. ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, अल्पभूधारक शेतकऱ्यांना करा ना तुम्ही सभासद घ्या, तेही तुम्ही करत नाही. आणि मग कशासाठी तुम्ही एवढं सांगता? तुम्ही आमच्यावर खापर फोडू नका. तुमच्या नाकर्तेपणाचं खापर हे तुमच्याच माथ्यावरती आहे. आणि त्यामुळं हे सोसायटी आहे तुमच्या जहागीर या, तुम्ही स्वतःच त्याचे मालक झालेला आहात. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना तुम्हाला या जुने लोक होते त्यांना तर तुम्ही परत त्यांच्या वारसांना सुद्धा तुम्ही घेतलेलं नाही ना, नवीन कोणाला सभासद करताय, तुमच्यामध्येच ते फिरतंय, त्यांना तुम्हीच कर्ज काढायचं, तुम तुम्हीच कर्जमाफी घ्यायची, जवळच्याच माणसांना कर्ज वाटायची, हेच चाललंय तुमचं. आणि तुम्ही मात्र या ठिकाणी मग राजकारणात मात्र तुम्हाला सत्ता पाहिजे, तुम्हाला सगळं पाहिजे, आणि सामान्य शेतकऱ्यांसाठी, सामान्य नागरिकांसाठी तुमच्याकडं आहे काय? काहीच नाही. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार, कुठल्याही कामामध्ये भ्रष्टाचार झाला असं नाही.
या ठिकाणी शाळेच्या समोर मी बघितलं पावसाळ्यामध्ये त्या चिखलामध्ये मुलं प्रार्थनेला उभी राहत आहेत. मग शाळेच्या समोरची दोन तीन झाडं प पाडली, ते वडाची झाडं विकली, त्याचे पैसे कुठे आहेत? ते ग्रामपंचायतच्या दप्तरीसुद्धा नाहीत. मी विचारलं, ग्रामपंचायतमध्ये चौकशी केली की बाबा ही झाडं जी पाडलेली आहेत त्याचे काय पैसे ग्रामपंचायतकडे जमा झाले का? त्याचे मालक कोण झाले? ते कुणाला विकली आणि ते कितीला विकली? त्याचे पैसे किती? नव्वद हजाराच्या वरती रक्कम आलेली ती कुठं गेली रक्कम? याची उत्तरं कोणी द्यायची? त्याची उत्तरं द्यावी लागतील आणि ती इलेक्शनमध्ये आम्ही ते मुद्दे उपस्थित करू. त्याची उत्तरं तुम्ही द्यायचेत. आमच्याकडं कागदपत्र आहेत, म्हणजे कुणी कुठं कुठं काय काय केलेलं आहे ते सगळं आमच्याकडं आहे. त्यामुळं आम्ही वेट अँड वॉच, आम्ही त्यावेळेस ते दाखवू. तुर्तास मी या ठिकाणी थांबेन. सोसायटीला वाटलं चेअरमन असतील काय जे ज्यांच्याकडं सोसायटी, अजून तुम्हाला मी कळकळीनं सांगतो, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करा, समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण करा. अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना थोडी थोडी कर्ज लागतात, त्यांना तुम्ही सभासद करून घ्या, बोलवा, तुम्ही करा, सभासद करा, आम्ही तुमच्याबरोबर राहायला कुणी तुमच्याबरोबर राहील, पण तुम्ही त्यांना सभासद करून घेत नाही. सोसायटी तुम्हाला तुमच्या ताब्यात पाहिजे, ग्रामपंचायत तुम्हाला तुमच्या ताब्यात पाहिजे, शाळा तुम्हाला तुमच्या ताब्यात पाहिजे, पण कामाचं काय? सगळं तुमच्या तुम्हाला पाहिजे, पण विधायक विकासाचं काम नको. आज आमच्या त्या शेतामध्ये जाण्यासाठी जो बंधारा झाला वरच्या या ठिकाणी धुमाळवाडीवर येणाऱ्या ओढ्यावरती, तो नवीन झालेला नव्हे, इथला गावच्या शेजारचा जो बंधारा झाला त्यावेळेस सांगितलं होतं तुम्हाला रस्ता आम्ही करून देऊ. कुठे रस्ता? कुठेच नाही. फक्त काम होस्तोवर तेवढं बोलायचं आणि परत ते एक एक समाज कल्याणचे आमचे पैसे खर्च करून दादासाहेब मुळकांच्या इथं जो पूल केला गेला वाहून, गेले आमचे पैसे पाण्यात. तुम्ही झाला नामनिराळे मोकळे, पैसा गेला आमचा. त्यामुळं वेळीच सावध व्हा आणि जरा शहाणपण सुचत असेल तर घ्या. श्री भैरवनाथाचं तुम्ही दर्शन घेता, त्यांचा विचार थोडा डोक्यात येऊ द्या, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.